एक महत्त्वाची बातमी कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरणातली. चालकाला 3 फेऱ्यांचं प्रशिक्षण दिल्याचं समोर आलेलं आहे. ई बस चालवण्यापूर्वी कंत्राटदाराकडून प्रशिक्षण दिलेलं होतं अशी माहिती समोर येते. चालक संजय मोरेनं पोलीस चौकशीमध्ये या संदर्भातली माहिती दिली. आरोपी संजय मोरे याला बस चालवण्याचा खूप अनुभव आहे, मात्र त्याला ऑटोमॅटिक असलेला ई बस चालवण्याचा अनुभव नव्हता. तो केवळ 3 फेऱ्यांच्या प्रशिक्षणाचा होता असं चौकशीमधून निष्पन्न झालंय. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 25 जणांचे जबाब नोंदवलेले असून लवकरच आणखी लोकांचे जबाब सुद्धा नोंदवले जाणार आहेत. माझे सहकारी महेश बागल आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. महेश, चालक संजय मोरे याच्या चौकशीमधनं नेमकी काय माहिती समोर आली आहे?
नक्कीच कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणी एक मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. या बसचा चालक संजय मोरे याच्या पोलीस चौकशीत त्याने कबूल केलेलं आहे की त्याला इलेक्ट्रिक बस चालवण्याचा कुठलाही अनुभव नव्हता. बेस्टच्या मानकानुसार मॅन्युअलमध्ये जे बेस्टचं नमूद करण्यात आलेलं आहे त्यामध्ये ई बस चालवणाऱ्या कोणत्याही ड्रायव्हरला 6 आठवड्यांचं प्रशिक्षण घेणं हे गरजेचं असतं. मात्र ज्या खाजगी कंत्राटदाराकडून संजय मोरे याची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली होती त्या खाजगी कंत्राटदाराकडून केवळ एका दिवसाचं प्रशिक्षण त्याला देण्यात आलेलं होतं. म्हणजे 45 दिवस तुम्हाला इलेक्ट्रिक बस चालवून प्रशिक्षण घ्यायचं असतं, त्या ठिकाणी फक्त एका दिवसात हे प्रशिक्षण पूर्ण करण्यात आलं होतं. ज्यावेळेस संजय मोरे हा प्रशिक्षण घ्यायला गेला होता त्यावेळेस त्याला इलेक्ट्रिक बसच्या केवळ 3 फेऱ्या मारण्यास सांगितलं होतं आणि त्यानंतर त्याची वर्णी ही चालक पदावर बेस्टमध्ये करण्यात आलेली होती. एकंदरीत पाहता ज्यावेळेस ही घटना घडली होती त्यावेळेस त्या इलेक्ट्रिक बसचा वेग हा 60 किलोमीटरहून अधिक होता असं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. आणि संजय मोरे याला इलेक्ट्रिक बस चालवण्याचा कुठलाही अनुभव नव्हता. त्याच्याकडे जे लायसन होतं ते अवजड वाहनं चालवण्याचं लायसन जरी असलं तरी इलेक्ट्रिक बस चालवण्याचं एक वेगळं प्रशिक्षण घेणं नियमानुसार गरजेचं असं जे त्याला नीट देण्यात आलेलं नव्हतं. आणि त्यामुळे ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस नक्की काय करायला पाहिजे याची जाणीव त्याला नव्हती किंवा याची माहिती त्याच्याजवळ नव्हती की अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये जर अपघात घडत असेल तर बस कशी नियंत्रणात आणावी याबद्दल त्याला कुठलीही माहिती नव्हती असं त्याने पोलीस चौकशीत सांगितलेलं आहे. घटनेच्या वेळी तो बसच्या मागील बाजूस होता आणि त्या चालकाचे किंवा वाहनाचे काय झाले, बस कंडक्टरने नक्की काय त्यावेळेस काय प्रयत्न केले होते हे सुद्धा तो नीट सांगू शकलेला नाहीये. बस एका वाहनाला धडकल्याचे पाहून प्रवासी घाबरले होते, तेव्हा त्याने बस थांबवण्यासाठी काय काय प्रयत्न केले याबद्दल तो काही समाधानकारक उत्तर देऊ शकलेला नाहीये. त्यामुळे आता बेस्टमध्ये जी कंत्राटी पद्धतीवर चालक नेमले गेलेले आहेत त्यांच्या प्रशिक्षणावर एक मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे.
निश्चित, त्यामुळे जसं आपण सांगताय महेश, त्यानुसार नियमांची पायमल्ली झालेली आहे हे मात्र निश्चित. त्यामुळे आता आगामी काळात कशी कारवाई केली जाते हे आपल्याला पाहायचंय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.